नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर पाहूया लाडकी बहीण योजनेबद्दल काही अपडेट्स. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण पाहूया की लाडकी बहीण योजना ही फक्त त्याच महिलांसाठी आहे ज्या महिला नियम व अटीमध्ये बसतात, परंतु काही महिलांनी या अटींमध्ये न बसता देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे लुबाडलेले आहेत. म्हणजेच दरमहा पंधराशे रुपये त्यांनी देखील घेतलेले आहेत. ज्यांचे सरकारी नोकरी आहे किंवा इन्कम टॅक्स भरतात किंवा घरातील एखादी सदस्य सरकारी नोकरीत जॉईन आहे, अशा महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाही, परंतु त्यांनी देखील हा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे सरकारने याच्यावर कारवाई करायची घोषणा केली आहे. व दुसरीकडे पाहूया की पंधराशे रुपये फक्त आता त्यांनाच मिळणार जे लिस्टमध्ये ज्यांचे ज्यांचे नाव आलेले आहेत, ज्या लाडक्या बहिणींचे लिस्टमध्ये नावं आलेले आहेत त्यांनाच फक्त आता दरमहा पंधराशे रुपये मिळणार. म्हणजेच अशी पात्र व अपात्र लिस्ट सरकारने पाठवलेली आहे. तर ज्या काही पात्र महिला आहेत त्या पात्र लिस्टमध्ये त्यांचं नाव चेक करू शकता व त्यांचं नाव जर पात्र लिस्टमध्ये असेल तरच त्यांना यापुढे दरमहा पंधराशे रुपये मिळतील, शिवाय त्यांना पंधराशे रुपये मिळणार नाही. जर पात्र नसेल तर त्यांना दरमहा पैसे बँकेत येणार नाहीत. तर काही जणींनी ई के वाय सी करून ती चुकीची के वाय सी केलेली आहे. काही काही वेळेस आधार कार्ड चुकलेलं आहे किंवा त्याच्यावर असलेली डिटेल्स चुकलेली आहेत, परंतु काळजी घेण्याची गरज नाही आहे. आता सरकारने याच्यावर देखील तोडगा काढलेला आहे. सध्याच सरकारने सांगितलेले आहे की आता तुम्ही तुम आता ज्यांची ज्यांची ई के वाय सी झाली आहे परंतु ती चुकली आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे येत नाही आहे, ते पैसे अकडलेत, तर अशा महिलांसाठी देखील सरकारने ई के वाय सी दुरुस्तीची लाभ आणलेला आहे, असले नियम आणलेले आहेत, जेणेकरून लाडकी बहीण योजना ही न थांबता सुरळीतपणे लाडक्या बहिणींना याचा लाभ घेता येईल. आणि हो, सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे काही महिलांनी अजून ई के वाय सी केलेली नाही आहे. तर आता एकतीस डिसेंबर शेवटची तारीख असून त्यानंतर ज्यांनी ई के वाय सी केली नाही आहे त्यांचे खाते पूर्णपणे बंद होणार, म्हणजे त्यानंतर त्यांना ई के वाय सी करता येणार नाही व जर ई के वाय सी केली नसेल तर बँकेत पैसे देखील येणार नाही. जे काही पंधराशे रुपये दरमहा तुम्हाला भेटत होते ते देखील बंद होऊन जाणार. किंवा ज्यांची ई के वाय सी चुकली आहे त्यामुळे त्यांना पेमेंट येत नाही आहे किंवा त्याच्यासाठी प्रॉब्लेम होतो आहे, अशा महिलांना देखील त्यापुढे पंधराशे रुपये येणं बंद होणार. त्यामुळे आत्ताच मीन्स एकतीस डिसेंबरच्या आतच तुम्ही तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व करून घ्या, कारण त्यानंतर पुन्हा तुम्हाला ई के वाय सी करता येणार नाही. त्यामुळे ज्यांची ई के वाय सी चुकली आहे त्यांनी व ज्यांची ई के वाय सी करून घ्या. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.